श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन ब्लॉगला मी सुरुवात करते. तर गुरुग्रह हा तब्बल 12 वर्षानंतर गुरुग्रह बृहस्पतीचा वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तर कोणत्या तीन राशी आहेत त्यांना त्यांचे चांगले दिवस येणार आहेत, धन संपत्तीत वाढ होणार आहे, अशा कोणत्या तीन राशी आहेत त्या नेमक्या आज कोणत्या आहेत ते जाणून घेणार आहोत. तर ज्योतिषशास्त्रानुसार 9 ग्रहांपैकी गुरु हा अतिशय खास ग्रह मानला जातो. गुरुचं संक्रमण हे सर्वात मोठ्या ज्योतिषीय घटनांपैकी एक आहे आणि धार्मिकदृष्ट्या याला विशेष महत्त्व आहे. गुरुच्या राशी परिवर्तनाचा अनेक राशींवर परिणाम होतो. गुरुग्रह एका राशीत सुमारे 13 महिने राहतो. गुरुला एकाच राशीत परत येण्यासाठी सुमारे 12 वर्षाचा काळ लागतो. सध्या गुरु मेष राशीत स्थित आहे. गुरु 1 मे रोजी दुपारी 2:29 वृषभ राशीत प्रवेश करेल. वृषभ राशीत गुरुने प्रवेश केल्यास काही राशींच्या लोकांना याचा फायदा होईल, तर काही राशींच्या लोकांना या काळात काळजी घेण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. गुरुने वृषभ राशीत प्रवेश केल्यावर नेमकं कोणत्या राशींचं भाग्य उजळणार आहे ते आज सांगणार आहे. गुरु मेष राशीच्या दुसऱ्या ग्रहात प्रवेश करेल. या मेष राशीच्या लोकांवर शुभ प्रभाव पडेल. मेष राशीच्या लोकांचा नशिबाचं दार उघडेल. अनेक दिवसापासून अडकलेली कामं पूर्ण होतील. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची जास्त चिंता करावी लागणार नाही. नोकरीत तुम्हाला अफाट यशासोबत बढतीही मिळू शकते. गुरु मेष राशीच्या दुसऱ्या घरात गेल्याने तुम्हाला आर्थिक फायदा होईल. यासोबतच तुम्ही या काळात पैशाची चांगली बचत कराल. विवाह योग असलेल्या व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. कर्जातून तुमची सुटका होईल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला धनलाभ होऊ शकतो. कुटुंबात चाललेले वाद समाप्त पण होतील. दुसरी रास म्हणजे वृषभ रास. या राशीच्या चढत्या ग्रहात गुरुचं भ्रमण होत आहे. या स्थितीत या राशीच्या लोकांच्या इच्छा पूर्ण होतील. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. प्रत्येक कामात यश मिळू शकतं. या काळात प्रवासाचीही शक्यता आहे. तुमच्या अध्यात्माकडे अधिक कल असेल. घरात एखादं धार्मिक कार्य घडेल. आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. या काळात तुम्ही चांगले पैसे कमवाल. गुरुच्या संक्रमणाचा लव्ह लाईफवर चांगला परिणाम होईल. हे वर्ष प्रेमविवाहाचं वर्ष म्हणून ओळखलं जाईल आणि तुम्हाला यावर्षी वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासून आराम मिळू शकतो. नशिबाने साथ दिली तर प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तिसरी रास म्हणजे कर्क रास. या राशीच्या 11व्या घरात गुरुग्रह प्रवेश करणार आहे. गुरु राशीच्या लोकांसाठी गुरूंचा हे संक्रमण खूप महत्त्वाचं ठरेल. कर्क राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. जीवनातील प्रत्येक अडथळे संपतील. उच्च शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. व्यवसायाबद्दल बोलायचे झाल्यास तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. देवगुरूंच्या आशीर्वादाने तुम्हाला खूप फायदा होईल. यातून तुम्हाला काही मोठी डील किंवा प्रोजेक्ट मिळू शकतात. उत्पन्नात चांगली वाढ दिसून येईल. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कामामुळे तुमच्या वरिष्ठांना प्रभावित करू शकता. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. व्यवसायानिमित्त प्रवास करावा लागू शकतो आणि यात तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. तर ह्या अशा राशी आहेत ते तब्बल 12 वर्षानंतर गुरु बृहस्पतीचा यांना फायदा होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.